उमेदवारांची यादी कधी होणार आहे आणि बारापैकी किती ठिकाणी नगराध्यक्षपद कमलचिन्हावर लढलं जाणार आहे बहुतांश ठिकाणचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत काही नगरसेवकांचे उमेदवार फायनल होत आहेत आणि मी पक्ष म्हणून या, या जिल्ह्यातल्या बाराच्या बारा ठिकाणी बारा नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे कमल चिन्हावरचे असतील आणि त्यासोबत त्या त्या विभागामध्ये त्या त्या गावामध्ये आम्ही स्थानिक पक्षांना काही सोबत घेऊन आघाडी आम्ही करू परंतु नगराध्यक्ष हे चिन्हा वाचतील आणि साधारण हे तिकिटाचा जो विषय आहे उमेदवार डिक्लेअर करायचं साधारण सतरा तारखेला सकाळपर्यंत सगळे उमेदवार डिक्लेअर आहे उमेदवारी मिळाली तर तसा काय विचार होणार आहे ना कारण इच्छुक खूप आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे जुने नवे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन निवडणूक करतील ज्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे पक्ष पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील ते सगळे मिळून काम करतील त्यामुळं जुन्या नव्याचा वाद या निवडणुकीत राहणार नाही आज करमाळ्यात शिंदे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उमेदवार राजीनामे दिलेले आहेत आपल्याकडे यायचे माहिती मी अजून घेतलेली नाही कोणी राजीनामे दिले आणि कोणी दिग्विजय बागल त्यांचे पंचावन्न शाखा प्रमुख आणि जवळपास वीस हजार नोंदणी केलेली त्यांची सहज आपल्याला मी सांगतो की दिग्विजय बागल भारतीय जनता पक्षामध्ये येतील त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होईल आणि ते भारतीय जनता पक्षासोबतच काम करतील पंढरपूर नगराध्यक्षपदासाठी ऐन वेळेस उमेदवार बाहेरचा घेण्यात येईल अशी चर्चा आहे खर तर म्हणजे योग्य आहे का म्हणजे ही चर्चा म्हणजे मग मुळातच ही चर्चा या अफवा कुठून येतात तुम्हाला कुठून तुमचे सोर्स या बातम्या देतात मला माहिती नाही भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहरामध्ये खूप सक्षम आहे भारतीय जनता पक्षामध्ये खूप सकस आणि सक्षम कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आयात उमेदवाराला उमेदवारी देण्याचं कुठलं कारण नाही भारतीय जनता पक्षाचा उमेदवारच या ठिकाणी कोट्यवधी रुपयाची जमीन हडप केल्याचा भाऊ आपण भयमुक्त व्यापारी नारा दिला होता त्यांच्या सोबत नाही अशा पद्धतीनं काय घडलं असेल तर शंभर टक्के चुकीचं आहे या संदर्भात मी पाठीमागे काही डॉक्टर्स मला भेटले काही व्यापारी मला भेटले होते आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचं काम केलं जातं काही लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम काही लोकांना पैसे उकलण्याचं काम काही लोकांना गुंडगिरी काही लोकांच्या करण्याचं काम सातत्याने सातत्यानं केलं जाते आणि म्हणून मी प्रशासनाशी बोललो आहे मी व्यवस्थेशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि तातडीनं संबंधितांच्यावर अशा काही गोष्टी ज्या ज्या ठिकाणी घडतात त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा नाराच आहे की भयमुक्त आणि भयमुक्त अकलोस आणि खंडणीमुक्त अकलोस अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये जातोय आणि मला खात्री आहे की नक्की त्याला सुद्धा तुमच्या नाव समोर यायला नेमकं नाही ने आमची भूमिका क्लिअर आहे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर आम्ही लढतोय आमची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहेत आणि नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार आमचा जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि आज उद्या आम्ही संबंधित नगराध्यक्षाचं नाव उमेदवाराचं नाव आम्ही जाहीर करू आणि आमची नगरसेवक जो उमेदवार निश्चित झालाय तो भाजपाचाच असणार आहे का इतर पक्षाचा कुठला असणार जो उमेदवार आम्ही निश्चित करतोय तो शंभर टक्के भाजपचा असेल भारतीय जनता पक्षामध्ये तो काम करत असलेला असेल आणि अशाच उमेदवाराला आम्ही पंढरपूरची उमेदवार देणार आहोत पंढरपूर विरोधी आघाडी खूप मोठ्या स्ट्रॉंग झाली होती परिचार भाजपच्या विरोधात आता जे काही इंजेक्शन मिळाले त्यामुळं विरोधात हे झाले म्हणून नाही आता विरोधक पहिल्यापासून बसून सांगतात आम्ही फक्त काय मला माहिती नाही काय परंतु वेगवेगळ्या विचाराची लोक एकत्र येतात वेगवेगळ्या डियमची लोक एकत्र येतात तेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात प्रत्येकाला वेगळा स्वार्थ आहे प्रत्येकाची वेगळी भूमिका आहे त्यामुळं प्रत्येकजण आपल्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतो की समोर एक वाक्यता नाही सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न झाला काही लोकांनी त्याचा घडवण्याचा प्रयत्न केला पण ते काही घडलं नाही आणि आता आपण बघतो की भारतीय जनता पक्ष एक मोठी शक्ती आहे पंढरपूर शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये त्यामुळं भारतीय जनता पक्ष खूप सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि पंढरीच्या नगरीचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमल चिन्हावरचा सोयी त्याच्यामध्ये कुठली शंका नाही अजित पवारांची राष्ट्रवादी अनेक ठिकाणी सोबळा करण्याची तयारी करते काही उमेदवार आवश्यकता होते त्या ठिकाणी चर्चा झाली आवश्यकता नाही तिथे चर्चा झाली आहे